तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही विचार करा. माता बहिणींनो एक वेळा आशीर्वाद म्हणून Tammangouda Patil साहेबांच्या पाठीमागे ठाम राहा. आम्ही हा भाऊ म्हणून तुमच्यासाठी रक्षाबंधनासाठी आलाय. दोन चार दिवस कालावधी वेळ गेला, हा कालावधी वेळ गेला, तो वेळ हा हा बदलापूरच्या कारणामुळं दोन दिवस स्थगिती झाली. त्या स्थगितीमुळं हा दौरा कॅन्सल झाला होता, पुढे ढकलण्यात आला. त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आम्हीच एक संयोजक म्हणून आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की दोन दिवस कार्यक्रम रद्द झाला, सम पुढे गेला ढकलल्यामुळं तुमची काय हे झालं, अडचण आली असेल. पण हा नेता हा कष्टाळाला जाणीव जाणणारा आहे. चालू आमदार हा काय केलं नाहीत, आपल्या तलावात पाणी येऊ शकलं नाही. ज्या वेळेला वळसंगमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आणि पाण्यासाठी रस्ता रोको केला, त्यावेळेला हा चालू आमदार प्रतिनिधी येऊन सांगितला की तुम्हाला पाणी मिळणार नाही, तुम्ही उठा. हे त्याचं कर स्टेटमेंट योग्य नव्हतं, शेतकऱ्यांच्या हितासाठी नव्हतं. सांगितलं असतं पाणी आणूया, जाऊया, आम्ही धडपडतो, तुम्हाला साथ देतो म्हणलं तर समाधानकारक वाटलं असतं या शेतकऱ्याच्या पोराला. पण शेतकऱ्याच्या पोराला समाधानकारक उत्तर नव्हतं. तुम्ही उठा आणि पाणी मिळणार नाही हे सांगण्यासाठी तर पाणी तर मिळत नाही, आम्हाला समोर दिसतंय, पण आम्ही झटतोय म्हणलं तर पाणी मिळण्यासाठी झटतोय. हा पाण्यासाठी झटणारा नेता आहे. ज्या नेत्याच्या पक्षानं या जत तालुक्याला हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी हे देण दिली, देवाला एक कृपा झाली, दोन हजार करोडचं टेंडर झालं आणि हा काम चालू आहे. काय दिवस लागतील हे बी जे पीची सरकार तुम्हाला जत खेड्यापाड्यांच्या बांधापर्यंत पाणी पोहोचवणारं सरकार आहे आणि या सरकाराच्या पाठीशी हा एक उमदा नेता, उगवता तारा आणि उग चमकता सूर्य आहे. हा सूर्याचा प्रकाश अंधारमय होऊ द्यायचं नाही. तुमचं आमचं हात बळकट झालं पाहिजे, हात उचललं पाहिजे, कमळाच्या बटनावर गेलं पाहिजे आणि हा नेत्याला विधानसभेचं पाठवलंच पाहिजे. तुम्हाला एक विनंती आहे, खरोखर कष्टाला जाणीव आहे, पाणी हे बांधापतूर आणणार असाल तर रवी पाटलाच्या पाठीशी ठाम राहिलं पाहिजे. पाणी हा आणणारा नेता म्हणून तीन वर्षात राजीनामा देतो म्हणून गेला, तो परत राजीनामा द्यायला आलाच नाही. हा राजीनामा देणार बी नाही आणि परत तो उभा राहणार बी आहे, कारण त्याला चव लागलेलं आहे. एकदा मांजराच्या पिल्ल्याला जर कोंबडीचं पिल्लू धरायचं जर चव लागली तर ती सोडत नाही, तशी अवस्था या चालू आमदाराची आहे. कारण त्याला रक्त लाग रक्ताला चव लागलेलं आहे, जिभेला चव लागलेलं आहे, तो काय सोडत नाही. पण आमचा नेता खमक्या आहे, आम्ही ठामपणे सांगतो की हा उभारणार आणि उभारल्यावर निवडून येणार बी. तुम्ही आम्ही मतदान करायचं म्हणजे करायचंच, कारण शेतकऱ्याचं पोरगा आहे आणि सावकार घराण्यात जन्मलेला आहे, याला भीक मागायची गरज नाही, याला कुणाकडे कमिशन घ्यायची गरज नाही. हा ने भरपूर नेते झाले. आज मातीमध्ये तलावात गाळ काढताना सुद्धा आपल्या ट्रॅक्टरवाल्या भावाशनला आणि डंपरवाल्या मालकाशनला महसूल विभागाला कमिशन द्यावं लागलं. ही नालायक आणि निर्लज्जपणाची गोष्ट आहे. शेतकऱ्याच्यासाठी झटणारं काम नव्हच. लोकप्रतिनिधी म्हणून काय करावं लागलं असेल तर शेतकऱ्यांच्या समोर उभारलेलं असतं, महसूलपाशी उभारलेलं असतं, परवानगी आहे माझी काढा म्हणून सांगितलं असतं. मी स्वतः आमच्या गावात चालवून घेतलो, आपल्या धमकीवर आणि हुमकीवर आपलं गाळ तराव धरणमुक्त गाळमुक्त करण्यासाठी केलो. माझ्या सुजान ट्रॅक्टरवर गावातल्या शेतकऱ्यांच्या पोरावर महसूल विभागानं प्रांतानं सांगितलं की बोजा चढवा, पंचनामा करा. तलाठी मॅडम पंचनामा करायला तयार झाले, सर्वे केला, जागा झाला. पण हाच रवी पाटील साहेब आहे, त्याने हा पंचनामा थांबवला, बोजा थांबवला आणि आज तर या ट्रॅक्टरवाल्या भावांना न्याय दिला. हे न्याय बोलू का साहेब? न्याय दिला. आम्ही साहेबापाशी दहा ड्रायव्हर घेऊन गेलो, बोजा चढवायला सांगितलं, साहेब काय करायचं, तर परवानगी परवानगी आम्ही घेतली नाही, अशीच काढायला चालू झाले, पण रीतसर परवानगी मिळाली नाही. तर साहेबांनी सांगितलं मी तुमच्या पाठीशी ठाम आहो, तुम्ही प्रांतापाशी जावा माझा फोन जाईल, तहसीलदारापाशी जावा माझा फोन जाईल. आणि खरोखर आम्ही तहसीलदारपाशी गेलो, साहेब प्रांतापाशी गेलो, साहेबाचा फोन आम्ही दारात असणार, साहेब आत आमच्यासाठी बोलत असणार, आम्ही वेटिंगमध्ये असणार, पण साहेब आमचा कॉल चालू असणार. हा शेतकऱ्यासाठी, हा कितीतरी ड्रायव्हरसाठी न्याय झाला म्हणून मला मला बी इज्जत वाढली आणि मी बी साहेबाच्या पाठीमागे ठाम राहिलो की बाबा एक साध्या फोन सदा काय मागं पुढं बघत नाहीत, पद नसताना माणूस एवढा झडतो तर ह्याला पद दिल्यानंतर काय करेल तुम्ही विचार करा. खरोखर पद दिल्यानंतर हा माणूस शेतकऱ्यासाठी झटणार म्हणजे झटणारच. पद नसताना एवढं करतोय तर पद आल्यानंतर काय करणार नाही हे विचार करा. ज्या माणसाला जाणीव आहे तो माणूस कधी शांत बसत नाही, ज्याचं रक्त गरम आहे तो कधी वार केल्याशिवाय राहत नाही. हा माणूस विधानसभेत चमकवल्याशिवाय राहत नाही. आणि जत तालुका सुजलाम सुफलाम करण्यासाठी रवी पाटलांना साथ द्यावी. तुम्ही आम्ही सुजलाम सुफलाम केलंच पाहिजे. ज्या ज्या जत तालुक्याला पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसने झटवलं, काँग्रेसने पाणी पाजलं, नुसता नाळाचं पाणी पाजलं, पण खरोखर कृष्णेचं पाणी आमच्या दारात आलंच नाही आणि याने पाणी येऊ दिलंच नाही. कारण पाणी आलं तर हा जत तालुका तरुण उभा उभा राहील, उठून उभा राहील. आम्हाला आमच्या खुर्च्या सोडावं लागतील, गरिबाचा पोरगा विधानसभेत जाईल, मग आमची खरंदारी, आमची राजकीय वारसा संपेल. फक्त राजकीय वारसा हा वारसदाराला चाललाय. शेतकऱ्यांच्या पोराला, नवीन तयार होणाऱ्या पोराला भांडून झगडून तयार व्हावं लागतं. हा रवी पाटील साहेब भांडून झगडून पदयात्रा काढून पायी दिंडी चालून तुमच्या पायाशी लीन होऊन आज तुमच्या गावात पायी आलेला आहे. तुम्ही विचार करा आणि मतदान करताना विचार करूच नका. एक वेळा बघा, हा रवी पाटील साहेबांना आशीर्वाद द्या. माता भगिनींना विनंती आहे, एक वेळा खरोखर आशीर्वाद द्या. पाणी हे येणार म्हणजे येणार, रवी पाटील साहेब आणणार म्हणजे आणणार, याची आम्हाला जाणीव लागलेली आहे. ज्या माणसानं जे पद नसतानाच दिल्लीतून तीस कोटी रुपये आज आपल्या जत तालुक्याला पोच केलेत, फक्त त्यांच्याकडे एक संचालक पद आलंय, संचालक आपण तर त्यांना चेअरमन पद दिलं, आपण तर त्याला आमदार म्हणून दिलं तर तो माणूस तीस कोटीच्या जागी तीनशे कोटी आणू शकतो आणि हा जत तालुका चमकू शकतो. चमकवणारा हा सूर्य आहे, त्याला साथ द्या. आणि मी या ठिकाणी जास्तच बोलत चाललो आहे. आपल्या कारजंगीचे सरपंच मॅडम आहेत आणि पुन्हा एकदा ग्रामस्थांचं, या जमलेल्या सर्व बी जे पी प्रेमी आणि Tammangouda प्रेमी सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, आमचे गावचे सरपंच माननीय श्री संगीता लेंगरे मॅडम यांनी आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
सर्वप्रथम सर्व माझ्या माता भगिनींना नमस्कार. कारण वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिल्याबद्दल त्यांच्या अगोदर धन्यवाद मानते. आज आपल्या गावात माननीय Tammangouda Patil हे पदयात्रा करत हा तिसरा टप्पा आहे. आपल्या गावात त्यांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. त्यांचं काम सांगायचं झालं तर की पहिल्यांदा आपल्या गावात आल्यावर आज आपली ग्रामपंचायत आहे, त्यांना आल्यावर एकच प्रश्न मांडला होता की आम्हाला ग्रामपंचायत इमारतीसाठी तुम्हाला काही करता येत असेल तर निधी उपलब्ध करून द्या. त्यांनी एका शब्दात की त्याचे क्षणाचाही विलंब न करता आपल्या ग्रामपंचायतीसाठी दहा लाख का मंजूर केलेले आहेत, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम धन्यवाद. आणि जे आपल्याला आता परत पाणी आणतो पाणी आणतो म्हणून गेले पाच सहा वर्ष सांगतात, हे आपल्याला काय वाटतं की हे आमदार पाणी आणणार, ते आमदार पाणी आणणार, हे खोटं आहे. कारण आता बी ते लोक तेच सांगतात की पाणी आणणार आहे. पाणी सध्या आपल्या ह्या बी जे पी सरकारनंच आपल्याला पाणी याचं आतापर्यंत मेंढगिरीपर्यंत पाणी आलेलं आहे. हे असं गैरसमज, निगेटिव्ह विचार डोक्यातनं काढले पाहिजेत. लोकांना काय होते साहेब, मला एवढं सांगायचं आहे, लोकांची चर्चा माझ्या कानावर लक्षात आली आहे की कुठला आमदार पाणी आणलं नाही, आता हे काय आणणार आहेत. पण ह्या लोकांना माहीत नाही की पाणी आणण्यासाठी कोण प्रयत्न केले. पाणी आणण्यासाठी आपले देवेंद्र फडणवीस व माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यातर्फेच आपल्याला इथं पाणी येणार आहे. आणि आपले हे बी जे पी पक्ष हे एवढं काम त्यांचं चांगल्या प्रकारे आहे हे लोकांच्या लक्षात येत नाही. फक्त लोकांच्या पक्षात लक्षात एवढंच आणलंय, हे पक्ष काही करत नाही, काँग्रेस पक्ष काम करतंय, फक्त लोकांची दिशाभूल चालू आहे. माझी एक महिला भगिनीला विनंती आहे, आतापर्यंत तुम्हाला एवढं इलेक्शन झालं, एवढं सगळं झालं, कोण तुम्हाला तीन तीन हजार तुमच्या खात्यात टाकले? लोक फक्त म्हणतात की तीन हजार देतात इलेक्शन आलंय म्हणून. अहो तुम्ही सांगा मला, इलेक्शन आल्यावर तुम्हाला शंभर रुपये तुमच्या दारापर्यंत कोण देतंय का आणून? आज तीन हजार आले हे आपल्याला त्यांचं खरंच तर खूप मोलाचं आभार आभार व्यक्त करावं वाटतंय की तीन हजार आज आपल्याला शंभर रुपये जर मिळालं तर आपल्याला खूप भेटते. आपला पक्ष हा असा आहे की तुम्ही असं नका म्हणू की ते इलेक्शन पुरतं काम करतात, त्यांच्या मनात आलं ते कायमचं बी करू शकतात. तुम्ही इतर कोणाचंही ऐकू नका. आपला पक्ष खूप चांगल्या प्रकारे काम चालू आहे. कारण आता ज्याला पैसे नाही आले त्यांच्या त्यांना बी त्यांचे एकतीस तारखेच्या नंतर सगळ्याच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तसंच माननीय Tammangouda Patil यांचं सांगायचं कार्य बघितलं, त्यांचं खूप धडपडीचं काम आहे. त्यांचं काम असं आहे की सांगितलं तर ते कधी नाही म्हणत नाही. साधा एक फोन केला तरी त्या फोनच्या का उत्तर देतात. त्यांचं काम चांगल्या प्रकारे आहे. त्यामुळं मला एवढं सांगायचं आहे की Tammangouda पाटलांना जे पाण्याचा जो प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न कुठोपर्यंत आला आहे, काय आहे हे आमच्या जनतेला सांगून द्या, कारण त्यांच्या मनातली निगेटिव्ह हे बाहेर पडेल. आज मला सांगायचं आहे, एक महिला सरपंच असून आज मुंबई मंत्रालयात गुलाबराव पाटलापाशी आपल्या गावच्या पाण्यासाठी जाते हे लोकांना माहीत नाही आहे. हे ज्यावेळेस आपल्या गावात पाणी येईल त्या दिवशी मी दाखवून देणार आहे. लोक काय म्हणतात, एवढं ज पुरुष असूनही आतापर्यंत काही काम करू शकले नाहीत. आज विचार करा, घरातून आपण जतलं जायचं झालं तर आपण विचार करतो की बा मी एकटी कशी जाऊ. आज एक लेडीज सरपंच असून मंत्रालयापर्यंत आपल्या गावच्या पाण्यासाठी जाते. त्यामुळं तुम्ही लक्षात ठेवा की काय आहे. आजपर्यंत लोकांनी आज साहेब सांगायचं आहे, संजय गांधीमधून बी जे पी सरकारच्या तर्फेच आपल्याला माझ्या गावातील जवळजवळ चाळीस पंचेचाळीस महिलांचे स्व स्वतः खर्चानं मी त्यांच्या पेन्सिलचं काम केले आहे. ते इथे महिला आहेत बी, तुम्हाला बोलून दाखवतील बी, कारण हे सरकार एवढा चांगल्या प्रकारे काम आहे. आतापर्यंत सांगा तुम्हाला इत कुठल्या पक्षाने कुठल्या ह्यांनी काय दिले तुम्हाला, बी जे पी सरकार एवढं चांगलं आहे. त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी माननीय Tammangouda रवी पाटील यांना सपोर्ट करावा, कारण त्यांनी आतापर्यंत बघा जवळजवळ आज तिसरा टप्पा आहे, त्यांनी पदयात्रा काढली आहे. असं समजू नका की इलेक्शन आले म्हणून तेवढ्यापुरतं करतात. कुठलाच आमदार तुम्हाला काय दिलाय का आतापर्यंत? सांगा सगळ्या महिलांनी जरा. बस ठीक आहे. पाणी तुम्हाला आताच मागच्या आठवड्यातलाच विषय सांगते मी, काही तर कुणा कुणाचे नाव घेत नाही मी. इथं आमच्या गावातच येऊन गेलेले नेते आहेत. फक्त पाणी आणतो, पाणी देतो, चार लोकांना बोलवायचं, त्यांना सांगायचं हां पाणी आणणार आहे. पाच वर्षात तुम्ही का पाणी आणलं नाहीये? पाणी आणणार असतं आतापर्यंत आलं असतं ना. लोकांची फक्त दिशाभूल चालू आहे. असं न होता आमच्या गोरगरीब शेतकऱ्यांचं, आमच्या गावात दुधाचा व्यवसाय नाही आहे की काही नाही, जीवन अवलंबून आहे ते सगळं शेतीवर आहे. त्यामुळं आमच्या पाणी जेवढ्या लवकर येईल तेवढंच जीवन चांगलं होईल शेतकऱ्यांचं. एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.
जरा वातावरण पावसाचं झालेलं आहे, तर मी डायरेक्ट आता Tammangouda रवी पाटील साहेब यांना आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करावे त्यांना मी सांगतो सर.
आज काराजनगी गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख Tammangouda रवी पाटील हे जनकल्याण संवाद पदयात्रेनिमित्त या ठिकाणी उपस्थित आहेत. या गावचे सरपंच लेंगरेताई, आमचे मामा सिद्धराममामा पाटील आणि या गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण मंडळ आणि माझ्या माता भगिनींनो, आता सरपंचताईंनी सांगताना त्यांच्या कामाबद्दल विशेष त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. महिला होऊन आज त्या चांगलं बोलतात आणि का चांगलं हे दोन वर्षापासून आपण सरपंच का काम ते करत आहेत आणि पहिल्यांदाच त्यांनी Tammangouda रवी पाटील यांच्याकडे मागणी करून ग्रामपंचायतचा इमारत या ठिकाणी उभारलेला आहे. हे करत असताना आता पाण्याचा प्रश्न तुम्ही मांडलात. पाण्याचा प्रश्न असा आहे की Tammangouda रवी पाटील हे अजून आमदार होणार आहेत. तुम्ही त्यांना आमदार करा, या गावाला ते पाणी आणल्याशिवाय गप बसणार नाहीत, हे असं इथंच तुम्हाला वचन आम्ही देतो. आणि गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये जत तालुक्यामध्ये मी आमदार करा म्हणून विक्रम सावंत यांनी खोट्या वल्गना केल्या. मला आमदार करा, आमदार झाल्यानंतर दोन वर्षात मी पाणी नाही आलं तर राजीनामा देतो म्हणून त्यांनी सांगितलं होतं. पाच वर्षे झालं पाणी आलं नाही आणि त्यांनी राजीनामाही दिला नाही. पण त्यांना आता खुर्चीवरून खाली करण्याचा वेळ माता भगिनींनो आलेला आहे आणि आमच्या Tammangouda सर आमदार करण्याचा वेळ आलेला आहे. म्हणून जाड बबलासारख्या गावात एक रवी पाटील यांच्या मोठ्या घराण्यात जन्मलेला Tammangouda रवी पाटील, त्यांचे आजोबा जिल्हा परिषद सदस्य, त्यांचे चुलते जिल्हा परिषद सदस्य, वडील जिल्हा परिषद सदस्य, स्वतः Tammangouda रवी पाटील जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती होऊन त्यांनी गावापासून तालुक्यापर्यंत अनेक लोकांचा आतापर्यंत समाज सेवा केलेला आहे. म्हणून असल्या या भूमिपुत्राला आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावं. आणि तुम्हाला अजून दोन महिने विधानसभा निवडणूक पुढं आहे. निवडणूक पुढं असून सुद्धा पहिल्यांदा भेटून रक्षाबंधनानिमित्त भाऊबीज म्हणून तुम्हाला एक छोटंसं साडी, एक छोटंसं गिफ्ट, छोटीशी भेट साडी देऊन तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आज Tammangouda रवी पाटील तुमच्या गावाला आलेले आहेत. तुम्ही आशीर्वाद कराल आणि काराजनगीचा विकास Tammangouda रवी पाटील करतील, तालुक्याचा विकास करतील हे खात्री बाळगतो आणि माझ्या छोटंसं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता श्री माननीय Tammangouda रवी पाटील यांचं मनोगत होईल दोन दोनच मिनिटात.
आज कारजनगीमध्ये जत तालुक्याची जनसंवाद यात्रा आपण सर्व तुमच्याशी संवाद करण्यासाठी इथं आलेलं आहे. आपले माता भगिनी खूप उशिरापर्यंत इथं बसलेले आहे. प्रथम मी आपल्या दिलगिरी व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी खास इथं उपस्थित असणारे या गावचे सरपंच आदरणीय संगीताताई, आपले सोरडीचे सरपंच आदरणीय मेजर तानाजीदादा, बसवराज पाटील साहेब, हनुमंत गडदे साहेब आणि कोळगेरीचे सरपंच आपले अण्णेशदादा आणि सुनील पोद्दार साहेब, सिद्धराय पाटील साहेब, आपले स्वामी महाराज आणि उटगीचे आर के पाटील साहेब, सर्व चमकेरी दादा, डी एस कोटी साहेब आणि सर्व कुलकर्णी साहेब, सर्व वडीलधारी मंडळी आणि इथं आमच्यावर पादयात्रेत असलेले सर्व युवक मित्र आणि फार मोठ्या संख्येने इथं उपस्थित असणारे सर्व माता भगिनी, आज या ठिकाणी कारजनगी गावामध्ये मी तिसऱ्यांदा आलेलो आहे. पहिल्यांदा एकदा आलो ग्रामपंचायतीमध्ये, आमच्या सरपंच ताईंनी एक काम सांगितलं. दुसऱ्यांदा येत असताना ते दहा लाखाचा निधी घेऊन मंजूर करून सुनील पोद्दार साहेब मी आलेलो आहे. तिसऱ्यांदा आता संवाद यात्रेसाठी सर्व माता भगिनींचा इथं आशीर्वाद घेऊन तुमच्या काय अडीअडचणी आहे हे सगळं आपण तुमच्याशी संवाद करण्यासाठी आलेलं आहे. आता बऱ्याच लोकांनी काय सांगितलंय, आमच्या ताईंनी काँग्रेसच्या आमदारांनी खोटं आश्वासन दिले, पाणी आणू शकलं नाही वगैरे. जरा ही गोष्ट खरी आहे. आता बसवराज पाटील साहेबांनी म्हणलेले आहे, ज्या मुद्द्यावर ज्या मुद्द्यावर विधानसभेचे निवडणूक आमदार विक्रमदादा सावंतनी लढले, तीन वर्षात म्हैसाळचे पाणी या तालुक्यासाठी आणतो आणि या तालुका सुबलाम सुजलाम सुफलाम करतो म्हणून या मुद्द्यावर लढले. त्यांच्यावर विश्वास ठेवून लोकांनी चाळीस ते पन्नास हजार मोठं मताधिक्यानं त्यांना निवडून दिलं. निवडून दिल्यावर त्यांनी दिलेले आश्वासन विसरले. दोन गोष्टी विसरले त्यांनी, तीन वर्षात पाणी आणतो नाहीतर राजीनामा देतो, दोन्ही काम केलं नाही असे आमचे आमदार आहे. खरोखर या तालुक्याला कोणी पाणी दिलं असेल तर विलासराव जगताप साहेब प्रयत्न केलेले आहे. त्यांच्या प्रयत्नाला वरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या पाच वर्षात निम्मा तालुक्याला पाणी दिले. नंतर देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे सरकार आल्यानंतर विस्तारित उर्वरित पासष्ट गावांना, जी गावं म्हैसाळमध्ये समावेश नव्हतं सरपंच साहेब ताई, त्या गावांसाठी पासष्ट गाव त्यामध्ये समावेश केले. त्या गावच्या पाण्यासाठी दोन हजार कोटीचं तरतूद केले, त्यापैकी तीनशे ऐंशी कोटीचं काम पूर्ण झालेलं आहे.
म्हणजे आता आम्ही पाणी आणतो असं सांगायला आलेलं नाही. ती योजना मंजूर झालेली आहे, त्याची टेंडर प्रक्रिया झालेली आहे. ते टेंडर प्रक्रिया आता एकदा काय लग्न ठरल्यानंतर लग्न होईपर्यंत त्याला तारीख असते, तसं एकदा टेंडर झालेलं आहे, त्याचे काम पूर्ण होईपर्यंत त्याला एक मुदत असते. ते एक वर्ष दीड वर्षात काका तुम्ही म्हणला पाणी शंभर टक्के दीड ते दोन वर्षात जत तालुक्यात एकही गाव राहणार नाही, एकही वाडी वस्ती राहणार नाही. आणि साडे मी फडणवीस साहेबांना भेटल्यावर इरिगेशनचे मुख्य अभियंत्यांना भेटलो, कोरे साहेब म्हणून आपल्या इथं एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, सचिन पवार साहेब आहेत. जत तालुक्यात पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारही भागांमध्ये छोटं छोटं चारशे तलावाचा समावेश आहे या पाणी योजनेमध्ये. मी स्वतः अभ्यास करून या गोष्टीचा संवाद यात्रेत उगा खोटं काहीतरी माहिती देत नाही. आणि आतापर्यंत बरेच लोकांनी पाण्याच्या मुद्द्यावर निवडणूक केलेली आहे. आता पाणी मुद्द्यावर होणार नाही आहे, आता निवडणूक होणार आहे आपल्या स्त्री शक्तीवर, जत तालुक्यातील युवकांच्या उद्योगधंद्यावर, जत तालुक्याचे कारखानदारीवर, जत तालुक्यात असलेली ऊसतोडीवर, जत तालुक्यात असलेली बेरोजगारीवर, जत तालुक्यात असलेले आपल्या महिलांच्यावर अनेक प्रश्न आहेत. दवाखान्याचे प्रश्न आहे, आपल्या लाडकी बहिणीचा प्रश्न आहे, पासष्ट वर वय वर्षातील पुढचे महिलांच्या पेन्शनचा प्रश्न आहे, असा अनेक विषय आहेत. त्या विषय सगळ्यात जाणून घेण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे. आता तुम्ही सर्वांनी इथं फार मोठ्या संख्येत बसलेले आहे. आपण तुमच्याशी बोलत असताना तुमच्या डोक्यात काहीतरी येत आहे. प्रत्येक गावात निगडीमध्ये चार पाच दहा महिला उठून प्रश्न विचारले, आमच्या गावात पाणी नाही, आमच्या गावात फिल्टर नाही, आमच्या गावात त्या रस्ता नाही, आम्हाला पेन्शन मिळत नाही, आमच्या लाडकी बहीण योजनेमध्ये आम्हाला पैसे मिळालेले नाही. दोन मिनिट येतो येतो तुम्हाला विचारणार आहे. आता आमच्या आजींचा प्रश्न आहे, लाडकी बहीण योजना साठ ते पासष्ट वर्षांचा आहे, आमचं वय पंच्याहत्तर झालं आहे, आम्हाला काय योजना नाही म्हणून, बरोबर आहे ना? शंभर टक्के तुम्हाला ह्या योजनेमध्ये पेन्शन मिळवण्यासाठी आता तुमच्यापर्यंत आल्यावर मला लक्षात आला की तुम्हाला मिळत नाही. आपण जर घरी बसलो असलो तर तुम्ही सांगणार नाही, आम्ही ऐकणार नाही. म्हणून ह्या संवाद यात्रेचे आपण नियोजन केलेलं आहे. आता सरपंच मॅडम म्हणले बरेच योजना आहे, खूप ॲक्टिव्ह चांगलं काम करतात, मुंबईपर्यंत जातात, आमच्या गावाला ही झालं पाहिजे, कोळगेरी कारजनगी रस्ता झाला पाहिजे, आमच्या गावाला ग्रामपंचायतीच नवीन इमारत झालं पाहिजे, आमच्या गावातल्या महिलांना दवाखान्याचा प्रश्न मिळ, असा सतत सातत्य प्रयत्न. आमच्या ऑफिसमध्ये चार दिवस जात नाही, सरपंच मॅडम येतात, तानाजी पाटील साहेब आहेत, आपले अन्नेश दादा आहेत, कोळगेरी कारजनगी आणि सोरडी ह्या गावचे लोक रोज आमच्या ऑफिसमध्ये. म्हणून आपण पूर्ण जत तालुक्याचे एक आराखडा तयार करतोय. जत तालुक्यात परवा बेळुंकीला गेलो होतो, थोडं मध्ये बोलू नका कोणी, मध्ये कोणी बोलू नका.
परवा थोडंसं आपले माता भगिनींना लक्ष द्या, जत तालुक्यातील बेळुंकी गावामध्ये गेलो होतो. तिथं बचत गटाचे आपले महिला भगिनी उठून सांगितलं की आम्हाला टेक्स्टाईल उद्योग करायचा आहे. इचलकरंजीमध्ये फक्त महिलांच्या हातात दहा दहा कोटीचं बचत गटामार्फत उद्योग चालतं, आमचं जत तालुक्यात का चालत नाही? आतापर्यंत कोणी करून दिलं नाही, तुम्ही करणार आहे का, असं मला प्रश्न विचारला. त्या महिलांना मी सेपरेट त्या ठिकाणी मीटिंग घेतलं. केंद्र सरकारची योजना आहे, डायरेक्ट सेक्शन आठ खाली केंद्र सरकारची योजना आहे, नव्वद नव्वद टक्के ग्रँट्स मिळतात. इथं सुशिक्षित भरपूर महिला भगिनी दिसत आहेत सरपंच मॅडम तुमच्या गावामध्ये. बचत गटाला प्रक्रिया उद्योग आहे, पशुखाद्याचा आहे, दुधापासून बाय प्रोडक्टचा विषय आहे, फर्निचरचा आहे, अनेक विषय आहेत, गारमेंटचा आहे, एम्ब्रॉयडरीचा आहे. प्रत्येक विषयामध्ये तुम्ही पाच लाखापासून पन्नास लाखापर्यंत कोटीपर्यंत जर प्रस्ताव दाखल केला तर नव्वद नव्वद टक्के तुम्हाला बिनव्याजी परत द्यायचं नाही, मोफत सबसिडी ग्रँट मिळणार आहे. अशी योजना आम्हाला इथं जत तालुक्यामध्ये आपले स्त्री शक्ती सक्षम करण्यासाठी, आपलं सर पुरुषांसाठी कोण पण करतंय, कोणतरी टायर उद्योग करतंय, कोणतरी बिरबार उघडतंय, कोणतरी हॉटेल उघडतंय, तुमच्यासाठी कोण करणार आहे? त्यासाठी तुमच्यासाठी उद्योग उभा करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं उतरलेलो आहे जत तालुक्यामध्ये. आता पूर्ण साठ ते सत्तर गावांमध्ये अशा प्रकारची ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी होते. फक्त जत तालुक्यातील सर्व माता भगिनींनी जरी मला मदत केली, आशीर्वाद केला तरी सुद्धा पुढच्या दोन हजार चोवीस मध्ये मला कोणी थांबवू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. म्हणून तुमच्या सगळ्यांचे मी आशीर्वाद घ्यायला तुमचंच भाऊ, तुमचाच मुलगा म्हणून आलेलो आहे. आणि फक्त रवी पाटील इथं निवडणूक आलाय म्हणून आम्हाला साडी देण्यासाठी आलाय का, असं नाही. मी हयात असेपर्यंत जत तालुक्यामध्ये रक्षाबंधनची एक तारीख दिलं जाईल, त्यामध्ये अगदी उमदीपासून डफळापूरपर्यंत, बिळूरपासून जाडरबौलपर्यंत जेवढं गाव येते त्या गावांना मी मेसेज देतो की ह्या तारखेला ह्या टायमाला पूर्ण दिवसभर रक्षाबंधनचा कार्यक्रम असणार आहे, सगळ्या माता भगिनींना संवाद साधता येईल असं एक प्रत्येक गावात न फिरता एकच दिवस ज्या गावात दहा हजार महिला येऊ दे, वीस हजार येऊ दे, त्यांच्याशी संवाद साधून प्रत्येक वर्षी तुमच्यावर एक संवादाचा एक कार्यक्रम होण्यासाठी मी रक्षाबंधन कार्यक्रम ठेवणार आहे. इथून पुढच्या काळात जी जी पन्नास साठ वर्षात आपलं युवकांचा प्रश्न आहे, महिलांचा प्रश्न आहे, कारखानदारी आहे, ऊसतोड आहे, सगळ्या गोष्टीचं ताकदीनं आपण मार्गी लावण्यासाठी संवाद यात्रा, संवाद यात्रेमार्फत अभ्यास होते. आता कारजनगीमध्ये आल्यानंतर काहीतरी प्रश्न आहे. आता आमच्या आजी सांगितलं, आमचं वय सत्तर आहे, आमच्या घरात कोण देखभाल करत नाही, आमच्या दवाखान्याचा प्रश्न आहे, वैयक्तिक आहे, कपडे घ्यायचे, असं वैयक्तिक आम्हाला खर्चाला आम्हाला करून खायचं राबायचं होत नाही, म्हणून आम्हाला सरकारने मदत करावं, बरोबर आहे ना?
तुमच्या पासष्ट वर्ष असू दे, तुम्हाला शंभर वर्ष देवाने देऊ दे, शंभर वर्षापर्यंत तुम्हाला काही होऊ नये. आणि पुढचा पासष्ट पासून जे पस्तीस वर्ष तुमच्या आयुष्य आहे त्यासाठी तुम्हाला पेन्शन मिळवण्यासाठी आपण इथनं मुख्यमंत्र्यांना, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना भेटून आपण निवेदन देणार आहे. यासाठी आम्ही इथपर्यंत आलेले आहे. म्हणून आज या ठिकाणी फार मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिला. सर्वांनी आपण आशीर्वाद मला करावी. दोन हजार चोवीसला अनेक लोक तुमच्या पुढे येतात, म्हणून माझा मुख्य प्रश्न, माझा उद्देश आपण समजून घ्यावा. तुमचा अभिप्राय, तुमचा विचार, तुमचे आशीर्वाद आमच्यावर असू द्या, एवढं विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, आता जरा पावसाचं वातावरण असल्यामुळं कार्यक्रम आपल्या सर्वांच्या वतीनं समाप्त होत समाप्त होत आहे. तरी स्टेजवर खुर्चीवर कोणी उठू नका बरं का, तिथंच बसायचं आहे. एक पाच महिला इथं खाली या, समोर या, इथं एक पाच जण या, खालीच घेऊया जरा, समोर या पाच जण. सगळ्यांनी खुर्चीवरनं उठायचं नाही बरं का, घाई गडबड करू नका. बरं या, या लवकर, एक पाच जण या. साहेब त्याला घेतो ना वर. हा एक मिनिट थांबा जरा, एक दोन दोनच मिनिटं आवरा बरं का, उशीर करू नका. हा घ्या.
आम्हाला पिण्याला तर पाणी पाहिजे, शेतीला पाणी पाहिजे. आम्ही गरीब आहे, आम्हाला शेती नाही, आम्ही काम करून जगावं एवढी आमची इच्छा आहे. हां, आम्हाला प्यायला पाणी, गावात शेतीला पाणी, गरिबाला काम लागावं. बिगर शेतीचे शंभर कुटुंब आहे. आम्हाला एवढी इच्छा आहे आमची.
कृपया करून महिलांनी खुर्चीवरनं उठायचं नाही बरं का, तिथंच बसून राहा. सगळ्यांना तिथं जागेवर साड्या वाटल्या जातील, फक्त घाई गडबड करू नका, जागेवर बसून राहा, प्रत्येकांना साडी मिळेल. हा ते भेट म्हणून वस्तू म्हणून भेट वस्तू म्हणून पाटले साहेबाकडून ती साडीचं वाटप होणार आहे. तर खुर्चीवर सर्वांनी बसून राहायचं, उठू नका. खुर्चीवरनं कोणी उठायचं नाही बरं का. हा.
हॅलो, महिला वर्ग कुणीही जागेवर उठू नका. अगदी सिरियल प्रमाणे आमचे लोक येतात आणि साडी भेट देणार आहेत.